मंत्री महोदय संजय शिरसाट साहेब असं वागतील असं आम्हाला कधीच वाटलं नव्हतं. मराठ्यांना तळ हातावरती झेलून मराठ्यांनी त्यांना सांभाळलं. त्याच मंत्री महोदयांनी अधिकाऱ्यांना सांगितले अशी मला माहिती मिळती की मराठ्यांचे कुणबी प्रमाणपत्र ज्या नोंदी निघाल्या ते प्रमाणपत्र द्या, पण उशिरा द्या. आणि दुसरं असं सांगितलं जणू त्यांनी महाराष्ट्रातल्या अधिकाऱ्याला, व्हॅलिडिटी जी आहे ती ऍडमिशन किंवा त्याची नोकरी हुकल्याच्या नंतर द्या. इतकं वाईट पातक आणि इतका वाईट विचार गोरगरीब मराठ्यांच्या लेकरांच्या बद्दल संजय शिरसाट मंत्री साहेब करतील हे कधीच वाटलं नव्हतं. मराठ्यांना तुम्हाला सांगतो, तुम्ही सावध व्हा. आपले लेकरं मोठे होऊ नयेत म्हणून आपल्या बऱ्यावर कुणी नाहीये. ते काय करायचं कसं करायचं ते मी बघतो आता. मी एकतर कधीच कोणावरती खोटे आरोप करत. ते आंतरवालीला पण यायचे, आम्ही त्यांना फोन करून सांगायचो सांगायचो की या या जिल्ह्यातल्या व्हॅलिडिटी थांबल्यात द्यायचे सांगा, कुणबी प्रमाणपत्र द्यायचे सांगा, मराठ्यांच्या पोराचं वाटोळं करू नका. ते आमच्या समोर फोन पण लावायचे, आम्ही त्यांचं कौतुक पण करायचो फोन लावल्याबद्दल. परंतु ही चाल ती पाठीमागून करतील हे कधी आम्हाला वाटलं नव्हतं. मंत्री संजय शिरसाट हे अधिकाऱ्यांना सांगतायत, नोंद असली तरी कुणबी प्रमाणपत्र लवकर द्यायचं नाही, आणि कुणबी प्रमाणपत्र दिलं तर व्हॅलिडिटीचं मंत्रालय हे माझं आहे, सामाजिक न्याय मंत्रालय माझं आहे, अधिकाऱ्यांनी माझंच ऐकायचं. मराठ्यांना ऍडमिशन हुकल्याच्या नंतरच व्हॅलिडिटी द्यायची. इतका वाईट विचार त्यांचा असेल असं कधीच वाटलं नव्हतं. त्याचं कारण सांगतो, ज्यावेळेस ते आंतरवालीला आले त्यावेळेस आम्ही त्यांना हा विषय सांगितला होता. त्यावेळेस त्यांनी आमच्या समोरून सांगितलं होतं, प्रधान सचिवाला मी आजची आज आदेश काढून सूचना द्यायच्या सांगतो की महाराष्ट्रातल्या कुठल्याही व्हॅलिडिटी अधिकाऱ्यानं जर मराठ्यांची व्हॅलिडिटी रोखली तर त्याला आम्ही सस्पेंड करणार असा आदेश काढायचा सांगतो असं सांगितलं होतं. आजपर्यंत तो आदेश निघलेला नाही. याचाच अर्थ असा होतो की तुम्ही आम्हाला तोंडावरती गोड बोलता मतदानापुरतं, आणि पाठीमागं तुम्ही अधिकाऱ्यांना सांगताय आपण व्हॅलिडिटी रोखू शकत नाही, पण एक दोन महिने फक्त लेट करा म्हणजे त्याचं ऍडमिशन ऍडमिशनचं त्याचं किंवा नोकरीला वाटोळ होईल. इतका वाईट विचार मंत्री संजय शिरसाटचा असेल असं कधीच वाटलं नव्हतं. इतकी गोरगरिबांच्या लेकराची पिळवणूक एखाद्या मंत्र्यांनी करायला नाही पाहिजे, कारण गाठ तर माझ्या संग आहे, मी सोडित नसतो कचाट्यात सापडल्यावर. माझ्या मराठ्यांचं वाटोळं जर व्हायला लागलं तर मी पळता भुईच कधी करणार, कारण ही साधी सोपी गोष्ट नाहीये. माझ्या समाजाला सत्तर पंच्याहत्तर वर्षापासून आरक्षण नव्हतं, आज आम्ही जीव जाळून मिळवलंय. आज गरीबाला आशा लागल्यात आता लेकरा अधिकारी होण्याच्या. आमची मायमाऊली आमचा मराठ्यांचा मायबापाचा स्वप्न बघतोय की माझा लेकरू अधिकारी होणार आहे म्हणून, आणि तुम्ही जर आमच्या व्हॅलिडिटी रोखणार असले, नोंदी असून प्रमाणपत्र देणार नसले, तर इतकी वाईट विचारानं मंत्र्यांनी वागू नये, कारण तुमची गाठ सुद्धा मराठ्यांसंग हे विसरू नका शिरसाट साहेब, कारण तिथं तुम्हाला द्यावंच लागणार, कारण आमच्या नोंदी सापडल्या. तिथं तर तुम्हाला सुट्टी नाहीच आहे, पण तुमचे विचार मराठ्यांना कळायला लागले. तुमचे समोरचे विचार कसे आणि पाठीमागचे विचार किती वाईट आहेत हे मराठ्यांना कळायला लागलं. बरं झालं आता लवकर कळालं. तर हातावरच्या फोडाप्रमाणे मराठ्यांनी मंत्री संजय शिरसाट साहेबाला सांभाळलंय. तेच मंत्री मराठ्यांच्या पोरांचं वाटोळं करायला निघाले. मराठ्यांना सुद्धा याच्यावर विचार करावा लागणार आहे. आता मराठ्यांना दुसरं काम सांगतो, ते बघतो मी आता.